एस टीच्या वर्षानुवर्षे चाललेल्या जवळच्या आणि लांब पल्ल्याच्या जुन्या फेऱ्या बघितल्या की खूप साऱ्या आठवणी एकत्र दाटून येतात. मन नकळत भूतकाळात शिरतं. तंत्रज्ञान झपाट्याने बदललं. मानवी बुद्धिमत्तेवर कृत्रिम बुद्धिमत्ता कुरघोडी करायला लागली. परंतु महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची आपली lalpari आजही आपल्यासोबत आहे. लालपरीची रूपं बदलली, पण आत्मा आजही तोच आहे. विमान, रेल्वे, आरामदायी बसेस असल्या तरीही खोपटवजा दुकानाकडे आतुरतेने वाट पाहणारी व्यक्ती व आपल्याच तोऱ्यात येणारी lalpari आजही तिथेच आहे. कामावर जाणारी माणसे असो, शाळेत जाणारी मुले, डॉक्टरकडे जाणारे वृद्ध, माहेरवाशीण, आठवडी बाजारात जाणारे शेतकरी, मच्छीमार अथवा रेल्वेने आलेले चाकरमानी असो, सर्वांना सामावून घेऊन जाणारी lalpari म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता. एस टीने प्रवास केलेल्या प्रत्येकाला नुसतं नाव जरी घेतलं तरी आठवतो तो संमिश्र गंध, सुट्या पैशांवरून झालेले वाद, नकळत झालेली ओळख, ठराविक ठिकाणी अपेक्षित कुणी चढलं नाही तर होणारी घालमेल, गर्दीत उतरताना होणारी धावपळ आणि तो युनिक पद्धतीने जोरात ढकलून बंद होणारा दरवाजा. सगळं काही आजही तसंच आहे. कारण आपली lalpari कधीच आठवणीचा नाही, तर तो आपल्या जीवनाचा भाग आहे.